तर जय हिंद, जय महाराष्ट्र सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला आणि माझ्या सर्व नाथपंथी समाजांना आदेश आदेश. तर भावांनो, आजचा व्हिडिओ करायचं कारण एवढाच आहे काय, आपलं पिंपरी चिंचवड काळेवाडी इकडे गोरक्षनाथाचे जे मंदिर आहे तिथं आज आम्ही लोकांनी मीटिंग बसवायचा कार्यक्रम जे ठरलेलं होतं, तर फक्त त्याच्यामध्ये काही चर्चा झालेली आहे त्याच्याबद्दल आजचा व्हिडिओ बनवण्यामध्ये आलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवट करून बघत राहा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, का म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्या चॅनलपर्यंत तुम्हाला बघायला नक्की भेटेल. तर चला मग व्हिडिओ बघायला चालू करूया. तर भावांनो, आजची जी मीटिंग ठरवलेली आहे ते आमचे नवीन कार्यकर्ता निवडासाठी ठरलेली आहे. तर त्याच्यामध्ये अध्यक्ष कुणाला बनवायचं, खजिनदार कुणाला बनवायचं, त्याच्यामुळं ते मीटिंग ठरलेलं. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा, अजून व्हिडिओ अजून बाकी आहे. चला मग.
अनंकन शंकन धंकन धीश निवासन शासन आसन ईश निराळ त्रिकाळ त्रिकाळ नरेश आदेश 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 कृपाळ कृपाळ कुपाळ कृष्ण वडाळ शृंगाळ छत्राळ किशन मृणाल भुजाळ विशाळ मुनेश आदेश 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 अमार अपार अक्षय अनो अतार अब्रह्म अनेक अलो विरागन रागन वपन वेश आदेश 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 अनाथ अगम अने अगे दातार अपार अणंकळ दे जराजम जीत अजीत जोगेश आदेश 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 निमूळ निशाख निरंजन नाथ सरसण भूषण ईश सम्राट मुनिगण सेवक सोम महेश आदेश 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 कृपाळ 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 कृष्ण वडाळ शृंगाळ छत्राळ किशन.
तर मंदिराची अशी पूर्ण पडझड झालेली आहे, त्याच्यामुळं कोण बांधकाम हातात घेणार, त्याच्यामुळं मीटिंग चालली.
आज दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस सॉरी चोवीस या दिवशी नवीन कार्यकारिणी आणि सभासद सल्लागार निवडण्यात आले आहे. तरी सर्वांच्या अनुमती हा ठराव पास केलेला आहे. तरी पुढची कारवाई आणि कारवाई कार्यकारिणी हे सर्व व्यवस्थित काम करतील आणि मंदिर हे श्री गोरक्षनाथ यांचे मंदिर जीर्णोद्धार करण्याचे पण हा ह्या नवीन कार्यकारिणी ध्येय गेले आहे. तरी सर्वांनी नाथ बांधवांनी मंदिरासाठी काय सरळ हाताने मदत करावी ही नम्र विनंती. आदेश आदेश.
तर भावांनो, व्हिडिओ बघितला आहे तुम्ही, पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघितला म्हणून त्याच्या त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि भावांनो, व्हिडिओ मला जे आमचं जे कार्यक्रम ठरलेलं होतं हे दोन तीन दिवस पहिलेच कार्यक्रमाचं झालं होतं, पण काय झालं तर माझ्या काही कारणासाठी मी कल्याणला गेलतो, तर त्याच्यामुळं मला काही व्हिडिओ सोडायला नाही आलं. त्या साईडला कसं नेटचा खूप प्रॉब्लेम चालू होता, त्याच्यामुळं मी व्हिडिओ सोडला नाही. तर आता मी वापस पुण्याला आलो, त्याच्यानंतर मग वापस व्हिडिओ व्हिडिओ बनवल्यानंतर मी तुमच्याबरोबर पोहोचवतो. तर व्हिडिओ कशी आवडली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मित्रांमध्ये, नातेवाईक लोकांमध्ये नक्की शेअर करा. आणि आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा. चला मग आपण व्हिडिओ इथेच थांबूया. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.